सांगली लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ संजयकाका पाटील यांच्या अनेक ठिकाणी कॉर्नर सभा सुरू आहेत. संजयनगर येथे नमो संवाद साधत कॉर्नर सभा घेण्यात आली. संजयकाका पाटील यांच्या विजयासाठी महायुतीतील सर्व घटक पक्ष प्रचारांच्या रिंगणात उतरलेले आहेत. नागरिकांशी संवाद साधत महायुतीला प्रचंड मताने विजयी करण्यासाठी नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन भाजप पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी केलेले आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन शिंदे, मुन्ना कुरणे, अविनाश मोहिते, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, सुजित काटे, विलास सर्जे, सूरज पवार, प्रियानंद कांबळे, बाळासाहेब फोंडे, रुपालीताई आडसुळे, प्रियांकाताई बंडगर, कोमलताई चव्हाण, गंगूताई तिडके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आयेशा भाभी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.